ज्ञानराज माऊली माऊली ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली माऊली ज्ञानेश्वर माऊली.
ज्या ज्या ठिकाणी मन जाई माझे, त्या त्या ठिकाणी निजरूप तुझे. आम्ही ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी, तिथे तुझे सद्गुरु पाय दोन्ही. हरिभक्त परायण चैतन्य महाराज देगलूरकर एक असं व्यक्तिमत्व, विसाव्या एकविसाव्या शतकातील तरुण कीर्तनकार, विवेक चुडामणी, भागवत, ज्ञानेश्वरी, तुकाराम गाथा, महाभारत यासारख्या अनेक ग्रंथांचं, वेदांचं ज्यांचं अध्ययन झालेलं आहे. त्यांनी पीएच डी ग्रंथातून त्यांचा प्रबंध चालू आहे. असे हे प्रख्यात कीर्तनकार आज आपल्या भिगवण वासियांना या कार्यक्रमासाठी, या पुण्यस्मरणासाठी लाभले, हे आपल्या भिगवण पंचक्रोशीतील सर्व भाविक भक्तांचं एक भाग्यच आहे. आज हरिभक्त परायण आमचे मामाश्री रवींद्रजी उर्फ बाळूशेठ गौतमचंदजी रायसोनी यांनी जी स्थापन केलेली गौतम स्मृती फाउंडेशन ही संस्था आणि बघितलेलं एक स्वप्न, आज एक वर्ष झालंय की ह्या पंचकृषीतील या भाविक भक्तांचा विठ्ठल हरपून गेलेला आहे. आज आपण त्यांच्या पुण्यस्मरणानिमित्त इथे सर्वजण एकत्र झालेलो आहोत. बोलू ऐसे बोले जेने बोले विठ्ठल डोले, प्रेम सर्वांगाचे ठाई वाचे विठ्ठल रखुमाई, अशी वाचा असणारे हरिभक्त परायण चैतन्य महाराज देगलूरकर यांचा सत्कार, यांचा सन्मान गौतम स्मृती फाउंडेशन तर्फे करावा अशी मी प्रफुल्लजी, आनंदजी, उमाकांतजी, प्रसन्नजी रायसोनी या परिवाराला विनंती करते. त्याचप्रमाणे रायसोनी परिवाराचे जावई असणारे प्राचार्य प्रकाशजी कटारिया, उद्योगपती दिलीपजी भटेवरा, माननीय श्रेयांसजी चोरडिया, मी यांना विनंती करते की आपण महाराजांचा यथोचित सत्कार करावा, सन्मान करावा व गौतम स्मृती फाउंडेशन तर्फे आनंद व्यक्त करावा. आज आपल्या या कार्यक्रमासाठी आपल्या सर्वांचे लाडके आमदार, मंत्री माननीय भरणे मामा आलेले आहेत, जे खऱ्या अर्थाने इंदापूरचे भाग्यविधाता आहेत, ते आलेले आहेत. जोरदार टाळ्या वाजवून आपण सगळ्यांनी त्यांचं स्वागत करायचंय. आणि आज हरिभक्त परायण चैतन्य महाराज देगलूरकर यांनी जी वाणी मध्यमा, पश्यंती, परा आणि वैखरी या चार वाणीतून माणूस बोलत असतो. परंतु आज महाराज जेव्हा बोलत होते तेव्हा खऱ्या अर्थाने फक्त वैखरीतून बोलत नव्हते, ती मध्यमा, परा आणि पश्यंतीतून बोलत होते. म्हणूनच अवघा हा भिगवणचा पंचकृषीतील परिसर अगदी मंत्रमुग्ध झाला होता. जोरदार टाळ्या गुरुवर्यांसाठी, आपल्या हरिभक्त परायण चैतन्य महाराज देगलूरकर यांच्यासाठी. खूप खूप धन्यवाद महाराज. महाराजांनी वेगवेगळ्या विषयांना इथे हात घातला. अगदी आयुष्य छान आहे भक्तांनो, थोडं लहान आहे. अहो काट्यातही फुलांची झुलती कमान आहे, उचलून घे कवेत हे विश्व महान आहे. अहो सुखासाठी कधी हसावं लागतं, कधी रडावं लागतं, कारण की सुंदर धबधबा बनायला ना पाण्यालाही उंचावरून पडावं लागतं. आणि असेच आयुष्य आमचे मामाश्री बाळूशेठ रायसोनी तुमच्या सर्वांचं आवडतीचं असं व्यक्तिमत्व जगलेले आहेत. माणूस किती जगला त्यापेक्षा माणूस कसा जगला, कशा प्रकारे जगला हे अत्यंत महत्वाचं उदाहरण आहे आणि त्याचं मूर्तिमंत उदाहरण आहे ते म्हणजे बाळूशेठ रायसोनी. अगदी दीन दुबळ्यांची सेवा करणं असू दे, आणि मला आनंद वाटतो की त्यांचीच ही परंपरा त्यांचे पुत्र प्रफुल्ल व आनंद रायसोनी हे पुढे नेत आहे. हे भिगवणवासियांची खूप आनंदाची गोष्ट आहे. जोरदार टाळ्या या सर्व परिवारासाठी. बाप म्हणजे काय असतो भक्तांनो, की याला किती दिलं त्याला किती दिलं, प्राणवायू कधी पाठवत नाही आपली बिल. अहो ढग देखील संपत जातात, थेंब थेंब जिरत निखाराही राख होतो, तक्रार नाही करत. अहो काळीज जरी फाटलं तरी जखम हसते आपोआप, कारण की ज्याला रडता येत नाही त्याचंच नाव असतं बाप, त्याचंच नाव असतं बाप. आपण सर्वप्रथम इथे भरणे मामा यांचं मनोगत ऐकून घेणार आहोत आणि आशीर्वाद ते देणार आहेत रायसोनी कुटुंबियांना. आणि त्यानंतर मला आत्ताच कीर्तनामध्ये हरिभक्तपरायण चैतन्य महाराज म्हटले की बाळूशेठ कसं व्यक्तिमत्व होतं याची मला खूप जवळून परिचित नाही, परंतु मला महाराजांना सांगण्यास आनंद होतोय की त्यांच्या जीवनावर एक इथे दहा मिनिटाचा जीवनपट आम्ही बनवलेला आहे आणि रायसोनी कुटुंबियांनी बनवलेला आहे. तर महाराजांची तिथे फक्त बसण्याची व्यवस्था करावी, भरणे मामांची बसण्याची व्यवस्था करावी. एक दहा मिनिटात बाळू शेठचं जीवन चरित्र उघडणं आणि ते दाखवणं हे एक चॅलेंजिंग काम होतं, परंतु त्या पांडुरंगाने ते करून घेतलं. धन्यवाद. मी भरणे मामांना विनंती करते की आपण आपलं मनोगत व्यक्त करावं. धन्यवाद. भरणे मामा, तुम्ही खऱ्या अर्थाने सांगितलं की वर्षानुवर्ष लोक रामायण महाभारत वाचतच असतात, सच्च्या दिलाची हाक ऐकतच असतात. युग बदलते, काळ बदलतो, पण माणूस तर तोच राहतो आणि शाश्वत मूल्य ती अतीतातीतच राहतात. म्हणूनच आपल्यासारखी लोक, चैतन्य महाराजांसारखी लोक, हरिभक्त परायण स्वर्गीय बाळूशेठ सारखी लोक आपल्या हिताचं, समाज हिताचं कार्य करत असतात. कारण की शब्दांची पूजा करत नाही मी, शब्दांची आरती करतो. ज्या जागी, ज्या गावी सूर्य नाही तेथे प्रकाश देतो, असं व्यक्तिमत्व भरणे मामांचं आहे. जोरदार टाळ्या भरणे मामांसाठी. खूप खूप धन्यवाद. यानंतर.